नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत की संजय राऊत यांना नक्की झालंय काय, कारण एक दोन महिन्यासाठी त्यांनी तब्येतीचं कारण सांगत दोन महिने विश्रांती घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या कुंडलीचा आपण अभ्यास करायचा आहे आणि त्यांची कुंडली काय सांगते यावरून आपण अंदाज बांधायचा आहे की त्यांना नक्की झालेलं काय आहे. वळूया आपल्या विषयाकडे. पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला, असे विषय जर आवडले तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. या ठिकाणी फोन नंबर लिहिलेला आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही तुमची जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मस्थळ पाठवायचे आहे आणि आम्हाला तुमचे प्रश्न विचारायचे आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा आम्ही नक्की तुम्हाला कुंडली पाहून नक्की मार्गदर्शन करू. वळूया आपल्या विषयाकडे, जास्त वेळ न घालवता. त्यांचा जन्म झालेला आहे पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट, त्यावेळी होता बुधवार, बारा वाजून दहा मिनिट पी एम टायमिंग आहे या ठिकाणी टाकलेली. मकर या ठिकाणी रास या ठिकाणी पहिल्या स्थानामध्ये लिहिलेली आहे आणि चंद्र, केतू आणि शनी, गुरु आणि गुरु हे चार ग्रह मकर राशीमध्ये एकत्र आहेत. आपल्याला माहिती आहे की ज्या अंकामध्ये चंद्र असतो ती त्यांची रास होते, म्हणजे त्यांची रास मकर रास आहे हे शंभर टक्के बरोबर आहे. आता या ठिकाणी मी चंद्र आणि केतू एकत्र लिहिलेले आहेत आणि गुरु, शनी आणि गुरु यांच्या खाली अंडरलाईन केलेले आहे. याचा अर्थ असा आहे की कुंडलीमध्ये चंद्र केतूची युती आहे आणि शनी आणि गुरु यांची युती आहे. पहिल्यांदा आपण ग्रहमान बघूया आणि त्याच्यानंतर विश्लेषण बघूया. कर्क राशीमध्ये राहू आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की राहू आणि केतू यांच्या एका बाजूलाच सगळे हे ग्रह आहेत, हे आपण बघू शकतो कुंडलीमध्ये. याचा अर्थ असा आहे की त्यांची कुंडली ही कालसर्प योगाची कुंडली आहे. कालसर्प योग यावरती आपण व्हिडिओ पूर्वी केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच बघू शकता. तर सिंह राशीमध्ये हर्षल आणि प्लुटो आहे. अग्नी राशीमध्ये हर्षल आणि प्लुटो सारखा स्फोटक ग्रह त्यांच्या कुंडलीमध्ये आहे आणि तो सिंह राशीमध्ये आहे. तूळ राशीमध्ये रवी, नेपच्यून, बुध आणि शुक्र आहे. तूळ राशीमध्ये असलेला शुक्र हा स्वराशीचा समजला जातो. वृश्चिक राशीमध्ये असलेला मंगळ हा सुद्धा कुंडलीमध्ये स्वराशीचा समजला जातो. आता आपण विश्लेषणाकडे वळूया.
सिंह राशीचा हर्षल प्लुटो हा सांगितल्याप्रमाणे अग्निराशीत असल्यामुळे त्यांची वक्तव्य आणि हर्षल हा आणि बुधाशी म्हणजे बुधाशी संबंधित असल्यामुळे त्यांची वक्तव्य ही स्फोटक अशी केली जातात. कधी कधी त्यांची आपण म्हणू शकतो त्यांची कधी कधी जीभ घसरते, मोठ्या लोकांना ते अंगावर घेतात, म्हणजे शत्रुत्व निर्माण करतात. त्याच्याबरोबर या ठिकाणी मकर राशीमध्ये गुरु आहे. मकर राशीतला गुरु हा कुंडलीमध्ये नीचेचा समजला जातो. यामुळे त्यांनी थोडी वरच्या लोकांची चा म्हणजे वरदहस्त आपल्यावरती असणार आहे, याची मात्र काळजी कायमस्वरूपी घ्यावी लागेल. अन्यथा वरच्या लोकांचा जर हस्त म्हणजे वरदहस्त जर कमी झाला तर मात्र संकटात येऊ शकतात. म्हणजे त्यांनी सध्या किंवा आयुष्यभर कायमस्वरूपी दत्त उपासना करणे हे अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी आहे. चंद्र आणि शनी ही सुद्धा जी युती कुंडलीमध्ये दाखवली जाते, म्हणजे एकत्र आहेत मकर राशीमध्ये आणि शनी सुद्धा हा मकर राशीमध्ये असल्यामुळे त्यांच्या क्वालिटी प्रमाणे त्यांना जे यश प्राप्त व्हायला पाहिजे होतं त्यांना ते आतापर्यंत मिळालेलं नाही आहे. कुंडलीच दाखवते, कारण ज्या वयामध्ये जी गोष्ट मिळायला पाहिजे त्यांच्या क्वालिटीप्रमाणे ती त्यांना मिळत नाही. कारण पहिली गोष्ट मकर रास आणि पुन्हा मकर राशीमध्ये शनी, म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये सगळ्या घटना या जितक्या फास्ट घडायला पाहिजे होत्या त्या अत्यंत स्लो घडत आहेत. चंद्रगुरु युती चांगली समजली जाते, नवपंचम योग म्हणून समजला जातो, परंतु हा गुरु मकर राशीमध्ये असल्यामुळे थोडेसे वरच्या लोकांचा नाराजी ह्यांना सहन करावी लागते. आणि म्हणूनच की काय अगदी पंतप्रधान, गृहमंत्री यांना सुद्धा त्यांचं ते टार्गेट करतात आणि त्यांच्या बोलीभाषेमध्ये सुद्धा त्यांना सुनावत असतात. आणि हेच या मागचं कारण आहे की गुरु हा मकर राशीमध्ये आहे. आणि या ठिकाणी पुढची गोष्ट, तूळ राशीमध्ये रवी, नेपच्यून, बुध आणि शुक्र आहे. वैवाहिक जीवनाबद्दल काही त्यांना अडचण नाही, तूळ राशीमध्ये शुक्र उत्तम आहे, परंतु तूळ राशीतला जो रवी आहे हा नीच राशीमध्ये समजला जातो. म्हणजे इनडायरेक्टली ज्यांचा ज्यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान झालेला आहे त्यांच्या सगळ्यांच्या कुंडलीमध्ये तूळ राशीमध्ये हा रवी येत आहे. फक्त रवी हा राजकारणाशी संबंधित असल्यामुळे यांनी कधी आतापर्यंत निवडणुकीचा संबंध यांच्याशी आलेला नाही आहे आणि त्यांनी जर प्रयत्न केला तर सुद्धा या ठिकाणी तूळ राशीचा रवी हा त्यांना अपयश ठेवू शकतो. म्हणजे पडद्यामागून या गोष्टी त्या हालचाल चांगल्या पद्धतीने करू शकतात, परंतु समाजामध्ये आल्यानंतर मात्र त्यांना अपयश या ठिकाणी तूळ राशीचा रवी असल्यामुळे मिळू शकतो.
तर वृश्चिक राशीचा मंगळ हा स्वराशीचा आहे. मंगळ हा आपल्याला त्या व्यक्तीला धाडस देणारा असा हा ग्रह आहे आणि नक्कीच त्यांची जे वक्तव्य ही जी असतात ही धाडसाने केलेली असतात. वृश्चिक राशीचा मंगळ म्हणजे वृश्चिक राशीचा राशीस्वामी सुद्धा मंगळ आहे आणि आपल्याला माहिती आहे की वृश्चिक रास ही सुद्धा सडेतोड उत्तर देणारी अशी ही रास आहे, तोंडावर बोलणारी अशी रास आहे, दुसऱ्याचे दोष दाखवणारी अशी रास आहे. आणि हा जो मंगळ आहे ना, हा वृश्चिक राशीमध्ये आल्यामुळे आणखीन त्यांना बळ मिळालेलं आहे बोलण्याचं. आणखीन सिंह राशीमध्ये सुद्धा हर्षल आणि प्लुटो असल्यामुळे ज्यांचा त्यांच्यावरती जो आरोप केला जातो सकाळचा भोंगा वगैरे या सगळ्या गोष्टी आणि तो या सगळ्या गोष्टी ह्या ग्रहमानामुळेच त्यांना ते म्हणजे वागवलं म्हणवलं जातं असं म्हणायला हरकत नाही आणि त्यांच्यामध्ये ती क्वालिटी आहे असं म्हणायला हरकत नाही. आता या ठिकाणी विषय राहिलेला आहे त्यांच्या सध्याच्या येणाऱ्या आजारपणाचा, हा आपण बघायचा आहे. चंद्रकेतू ही युती असणे कुंडलीमध्ये ही अत्यंत अनिष्टकारक असते, कारण ती मानसिकता बिघडवणारी सुद्धा असते. केतूसारखा हा ग्रह जो आहे तो चंद्राबरोबर असल्यामुळे जे काही गोष्टी मिळवलेल्या आहेत अशा व्यक्तींनी ती काढून घेण्याची ताकद सुद्धा या युतीमध्ये संपूर्ण आहे. शिवाय चंद्र आणि राहू यांचा सुद्धा एकशे ऐंशी अंशामध्ये त्यांचा अंशात्मक योग होत आहे. हा सुद्धा अत्यंत धोकादायक असा हा आहे. आणि राहू केतू हे आपल्याला माहिती आहे सर्पाशी संबंधित आहे, काल सर्पाशी संबंधित आहे. त्यामुळे ही असा योग असणे त्यांच्यासाठी म्हणजे जे जारण मारण असं जे म्हणतात म्हटलं जातं यावरती सुद्धा यांच्यावरती उपा परिणाम झाला असण्याची शक्यता आपण या ठिकाणी नाकारू शकत नाही. तब्येतीला सुद्धा त्यांना या ठिकाणी येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये अत्यंत जपलं पाहिजे आहे, कारण या ठिकाणी चंद्रकेतू जी ही युती आहे ही तब्येत बिघडवणारी आहे. चंद्र शनी युती हा सुद्धा योग कुयोगच समजला या ठिकाणी जातो. अत्यंत सांभाळून येणारे दोन तीन महिने त्यांना काढावे लागणार आहेत. आणि जे त्यांनी सध्या दोन महिने विश्रांती घेण्याचा निर्णय घेतलेला आहे तो या ठिकाणी योग्य आहे असं म्हणायला या ठिकाणी हरकत नाही. परंतु काही अघोरी शक्तींचा त्यांच्यावरती परिणाम होत आहे हे मात्र या ठिकाणी नक्की आहे. तर या ठिकाणी अशा वेळी करायचं काय आहे की रोजच्या रोज यांनी रामरक्षा ऐकली पाहिजे, राम रामकृष्ण हरी यांची भक्ती जोरदार केली पाहिजे आणि रोज जर श्रीराम जयराम जय जयरामचा जप अशा व्यक्तींनी केला तर यातून बऱ्यापैकी सुटका होऊ शकते असं माझं वैयक्तिक मत आहे. बघूया येणारा काळ हा ठरवेल की काय होतंय, परंतु या ठिकाणी त्यांना मात्र येणारी दोन महिने तब्येतीच्या बाबतीमध्ये आणि मानसिकतेच्या बाबतीमध्ये सुद्धा अत्यंत सांभाळून राहणे हे गरजेचं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार.